सोलापूर पोलीस दलातील पोलीस नाईक स्वर्गीय नाना मिरडिगीनाथ साळी, राहणार सोलापूर यांचं काल दिनांक दोन जानेवारी रोजी अल्पशा आजारानं राहत्या घरी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनानं भवानी पेठ परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. पोलीस दलातून निवृत्त होण्यासाठी एक महिना शिल्लक असतानाच त्यांचं आपल्यातून निघून जाणं हे अत्यंत दुःखदायक आहे. गेली पस्तीस वर्ष ते पोलीस दलामध्ये इमाने इतबारे सेवा बजावत होते. त्यांच्या जाण्यानं साळी परिवार व नातेवाईकांवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या या दुःखात तमाम सोलापूरकर सहभागी आहे. त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांचे ते काका होते. Maharashtra Lokrajya News चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.